विक्रांतसोबत आपण बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्या. मित्रांनो, व्हिडिओ बराच लांबला आहे, पण हा मुद्दा मला तुमच्याशी शेअर करणं खूप गरजेचं वाटतं, कारण हा आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा असेल तर असेल, तर शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पण खूप अतिमहत्त्वाचा मुद्दा आहे. कारण काय, तर आपण जे हळद मार्केटमधनं पॅकेटमध्ये जे आणतो ती बऱ्याच वेळेला आपल्याला पिवळी दिसते, आपल्याला वाटतं ही हळद एकदम ओरिजिनल आहे, पण ती ओरिजिनल असते का हळद? तर ओरिजिनल हळद नसते, त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे भेसळ केली जातात. मोहनदादा आपल्यासोबत आहेत आत्ता, तर त्यांनी आता मगाशी मला बोलता बोलता आम्हाला बऱ्याच गोष्टी ह्या भेसळीतल्या क्लिअर केल्या. मी त्यांना काय विचारलं, तुम्ही का आत्तापर्यंत हळद पावडर करून विकायचा प्रयत्न केला नाही? तर त्यांनी मला ती कारणं सांगितली. तर मोहनदादांच्याकडनं आपण थोडक्यात जाणून घेऊया की हळद म्हणजे हळद ज्या कंपनी आहेत ते काय कशा प्रकारचे भेसळ होते त्याच्यात?
सर्वसाधारण कसं आहे, हळद पावडरचा कलर तुमच्या बाजारात येतो ते पिवळसर कलर.
बरोबर.
ॲक्च्युली हळदीचा कलर पिवळसर आहे का? तर नाही. हळदीचा कलर केशरी कलर आहे.
बरोबर.
केशरी कलरची जर पावडर तुम्ही तुमच्या दोन माणसांच्या पोह्यात टाकली तर एवढी चिमूट टाकली तर पुरेशी होते.
ओरिजिनल.
ओरिजिनल केशरी कलरची.
बरोबर.
आणि पिवळ्या कलरची बाजारातली तुम्ही पावडर एक चमचा टाकावी लागते तुम्हाला, तेव्हा त्याचा तेवढा फ्लेवर येतो.
बरोबर. बरोबर.
तुम्ही जर एका चिमटीपेक्षा एक गहभर जरी जास्त टाकली तर ती पोहे तुम्हाला कडूच लागेल.
कडू लागणार.
आणि ह्याच्यात सर्वसाधारण स्टार्च पावडर, चिचोका पावडर, म्हणजे जेणेकरून त्या पावडरला मॅच होईल आणि ती टाकल्यानंतर त्याचा कलर तुमचा केशरीचा पिवळसर होतो.
काय मिक्स करतात मग यात? बरं बरं. बरोबर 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 बरोबर. काय म्हणजे रेटमध्ये परवडते का काय, कशासाठी?
त्याच्यामुळं आता तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा की हळद आम्ही घालतो त्याच्यापेक्षा प्रोसेसिंग करून पावडरचा रेट वाढला पाहिजे का पावडरचा रेट कमी राहिला पाहिजे आणि हळदीचा रेट वाढला पाहिजे?
<laughs>
तर आत्ता असा प्रॉब्लेम आहे की हळदीचा रेट कमी आहे, जास्त आहे आणि पावडरचा रेट कमी आहे.
बरोबर. जास्त आहे, कमी आहे. बरोबर. म्हणून ह्याच्यामध्ये भेसळ होते.
हा भेसळ करून तुम्हाला तो रेट हे होते. म्हणजे भेसळचा कुठेतरी तुम्हाला हे केलं पाहिजे, आरोग्याच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे.
बरोबर. दृष्टीनं महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं आहे. तुम्ही असा प्रयत्न आत्तापर्यंत केला नाही का की तयार पावडर करावी, विकावं काय असं?
हा तयार पावडर केली होती ना आपण, तयार पावडर करून विकायचा प्रयत्न केला पण मार्केटपेक्षा परवडत नाही आपल्याला, ते
परवडत नाही, कारण तिथं स्वस्त मिळतं, इथं आपला रेट महाग जातोय.
महाग जातोय.
बरोबर. शेतकऱ्याच्या ह्या पण एक दुविधा आहेत बघा. म्हणजे ओरिजिनल शेतकरी एक अशी गोष्ट आहे की म्हणजे शक्यतो आपण भेसळ बिसळ करायच्या नादाला कधी शेतकरी लागत नाही. त्याच्यामध्ये कुठलीही गोष्ट जरी असली तर दूध जरी निघलं तरी आपण आखरी दूधच नेऊन डेअरीला घालतो आणि भेसळ तिथनं पुढं व्हायला चालू होते. तसंच या पिकामध्ये आहे की शेतकरी ओरिजिनल द्यायचा प्रयत्न करतात, ग्राहकांना ती ओरिजिनॅलिटी कळत नाही बऱ्याच वेळेला. आणि मग अशा वेळेला दर ज्या वेळेला कमी मिळायला चालू होतो त्यावेळी शेतकरी त्यापासून त्या गोष्टीपासून दुरावतात. म्हणून ही गोष्ट महत्त्वाची लक्षात घेणं गरजेचं आहे की हळद वापरताना शक्यतो तुम्ही अशा शेतकऱ्यांच्याकडनं हळद जर घेतली, हळद हळकुंड घेऊन जरी तुम्ही स्वतः स्वतः जरी पावडर केली तरी वर्षभरासाठी लागणारे 2-3 डबे भरून ठेवले तरी पावडर तुम्हाला हळदीची बस होऊ शकते.
पावडर केलं तर
तर म्हणून अशा
शासनाचं तुम्हाला अनुदान पण आहे पावडर मशीनला.
मिळते पावडर मशीनला,
शेतकऱ्यांसाठी शासन पण तुमचं इतकं तत्पर आहे, पण त्याचा उपयोगच होईना.
बरोबर, उपयोग होईना.
का तर त्याने ती पावडर केली तर पुढं जाणार नाही त्यांची मार्केटमधली पावडर.
हां, घेणार, बरोबर. म्हणजे एक ह्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा आहे की मार्केटिंग चॅनलवर आपल्याला इथनं पुढं काम करावं लागेल आणि अशा काही संस्था आहेत मार्केटिंग चॅनलवर काम करणाऱ्या, तर ह्या पद्धतीनं हळदीच्या उत्पादनामध्ये आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागेल.
हां.
धन्यवाद.